हजारोच्या संख्येने आमचा मराठा मरायला तयार आहे, पण एकदा फायनलच करायचं यांचा, काय शिल्लक ठेवायचं नाही.
हा,
एक तर कार्यालय बंद केली ना आणि शेतकऱ्यांचं सगळं कार्यालय बंद, म्हणजे वाहनं बंद, सगळं बंद, दूध बीध बंद केलं की मंत्रीला आयला लगेच ताटं द्यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
आठव्या दिवशी यांना दुधा वाचून मरणार, पाण्या वाचून मरणार, जाऊ दे नाही वाहनच, सगळं सगळंच बंद.
हा, आडती बंद करा पूर्ण, भाजीपाला बंद करा, मग काय?
काय शेतकऱ्याचा माल बी जाऊ दे ना, काय दूध नाही.
हा,
अहो 15 दिवसात आरक्षण देते ती, नसेल तर आरक्षण देऊ ना म्हणा.
मग काय?
शिक्षण.
खूपच सुंदररित्या या ठिकाणी जे आहे आपल्या सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे आहे प्रचंड प्रमाणात शिवभक्त एकत्रित झालेले आहेत, मराठा योद्धा एकत्रित झालेले आहेत आणि आसपासच्या सर्व गावामधून, पाड्यामधून, खेड्यामधून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तशाच आपल्या एका संघर्षी योद्ध्याला, तशाच आपल्या एका मराठा वॉरियरला आपण बोलणार आहोत, मराठा योद्ध्याला बोलणार आहोत. तर साहेब, तुमचं नाव सांगा पहिला. काय?
माझं नाव हरिदास भीमराव शिंदे.
शिंदे साहेब, कोणत्या गावचे?
हा, वाखरी, वाखरी तालुका पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातून आलो होय. लई दूर आलो तुम्ही.
लांब आलोय वाखरी, पंढरपूर पासून.
कधी निघाला होता सकाळी?
हा, सकाळी 9ला निघालोय गाडीवर, बुलेटवर आलोय.
सकाळी कसं निघाला होता हो? हा हा, गाडी, हा
आणि असं माझ्या मते असं आहे, शांतता रॅलीनं काय उपयोग नाही.
हा
सरकारी कार्यालय, पेट्रोल पंप सगळं ठप्प ठेवायचं आणि ज्या त्या भागात आपला मराठा समाज आहे त्याला भेज काय, आणि त्यात आपली 10-20 मेली तरी काय अडचण नाही, राहिलेली तर व्यवस्थित जगतील ना.
हा हा हा,
कारण आता यांना सांगून सांगून दमलोय, हात जोडून विनंती केल्या, रॅल्या काढल्या, ह्यात आमची 10-20 मेली.
बरोबर आहे. हा,
अरे त्यापेक्षा भूकंप झाल्यावर तशी मोर जागी.
बरोबर बरोबर आहे.
कार्यालय, सर्व कार्यालय बंद ठेवायची चालू, आणि लय तशी दांगडी करायला कापणे, विषय संपला.
हा
कारण आपली मरणार आहे ती मेलेली बरी.
हा,
असं रिकाम यांच्या मागे लागून काय गरज आहे नाही.
बरोबर आहे.
तर आता येणाऱ्या काळात सगळी सत्ता ताब्यात घ्यायची, सत्ता ताब्यात घेतल्याशिवाय मग पर्याय नाही.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं काय, जे बांगलादेशमध्ये झालं तसं महाराष्ट्रात व्हायला पाहिजे.
हा, बांगलादेशाच्या पार्श्वभूमीवरच करायचं, याला पर्याय नाही.
हा,
आणि किती अहो मेली किती गेली किती, याचं काय रोज मरते ती आमचीच.
बरोबर आहे.
हा, मग आता ह्यात जरी मेली तरी चालतील. हजारोच्या संख्येने आमचा मराठा मरायला तयार आहे, पण एकदा फायनलच करायचं यांचा, काय शिल्लक ठेवायचं नाही.
हा,
एक तर कार्यालय बंद केली ना आणि शेतकऱ्यांचं सगळं कार्यालय बंद, म्हणजे वाहनं बंद, सगळं बंद, दूध बीध बंद केलं की मंत्रीला आयला लगेच ताटं द्यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
आठव्या दिवशी यांना दुधा वाचून मरणार, पाण्या वाचून मरणार, जाऊ दे नाही वाहनच, सगळं सगळंच बंद.
हा, आडती बंद करा पूर्ण, भाजीपाला बंद करा, मग काय?
काय शेतकऱ्याचा माल बी जाऊ दे ना, काय दूध नाही.
हा,
अहो 15 दिवसात आरक्षण देते ती, नसेल तर आरक्षण देऊ ना म्हणा.
मग काय?
शिक्षण, नोकऱ्या, राजकारण सगळंच आरक्षण काढा, बघा मग हिंमत काय आहे ती, मग कळते पाटलाची हिंमत काय आहे ती.
काढा. हा, बरोबर आहे,
असे वाटवर लेवल लावायला हिंमत आहे आपली बी, पण आरक्षणच ठेवू नका काय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
10 वर्ष ते आंबेडकर साहेबांनी दिलं तर आता झालंय, बरेच झालं, मग आता कशाला ठेवायचं?
बरोबर आहे.
एवढं बोलून मी माझे 2 शब्द
नाही, अजून एक शब्द विचारायचा होता, विधानसभेवर याचा परिणाम होईल का या आंदोलनाचा?
होणार. अहो 150% करणार, परिणाम करणार नाही.
हा हा
कमीत कमी ना एक 150 लोक आमचे आणणार आणि ह्यांची राहिलेली धुळत पाजणार.
हा हा,
सत्ताधाऱ्यातलं कोण बी उभं राहिलं ना त्याला धुळच चालणार आहे.
लोकसभेत तर तुम्ही धूल चारला पहिलाच.
सरळ सरळ आहे ना.
मुंडेसारख्या मुंडेला पण पाडला हो तुम्ही.
अहो विचार करे गोष्ट, 90% वाल्याला 1,44,000 फी आहे आणि 40% वाल्याला 3,080 रुपये.
हा हा,
काय लावले काय? म्हणजे ज्याला बुद्धी नाही त्याला वर, ही नको आहे ना.
वर
मग सरळ मार्गे त्यांनी काय करा, समान हा करून टाकू दे ना.
सगळेच बंद करा. बरोबर आहे, नको.
आरक्षण कशातच नाही, ज्या त्या पद्धतीने का.
बरोबर आहे,
आणि ही राशन फुकाट, पेन्शन फुकाट काय नाही, GST लावतात आणि घेतात, काय सुद्धा नको आहे.
सगळं घेतात. आमच्याकडनं 16,000 रुपये घेऊन आम्हाला 2,000 रुपये द्यालेत.
मग तसं आहे की 18% GST आमच्या शेतीच्या.
<laughs> 18% GST आमचीच घ्यालेत.
आता हे एवढा आला ना सगळा शेतकरी वर्ग आहे आणि त्याला 1 लाखाचं खत घेतलं का 18% GST जाते.
हा, शेतकरी वर्गच आहे. हा,
अहो आता हे सोलापूर रोडला जेवायचं म्हणलं तर GST आहे आणि मग 2,000 पेन्शन दिली म्हणजे काय विषयच नाही ना.
GST आहे. मग काय?
आमच्याकडून घ्यायचं 20 आणि द्यायचं 2, एवढंच आहे.
हा, म्हणजे तुमचं पूर्ण म्हणणं काय, जे योग्य आहेत त्यांना मदत करा, जे योग्य आहेत त्यांची मदत व्हायला पाहिजे, जे अयोग्य आहेत त्यांना सारखं मदत भेटायली.
बस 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 बस, नको आहे.
तर धन्यवाद साहेब, खूप चांगल्या हा, मिळते की, मिळते की.
आता मला सांगा, 40% वाल्याला लगेच ऍडमिशन मिळतं 2900 2980 आणि आमचा ओपनचा 80-90% वाल्याला 1,44,000.
हा,
अरे वा.
डॉक्टर व्हायचं तर स्वप्न सोडून दिलं आपल्या लोकांनी.
पण न त्या क्वालिटीची माणसं व्हायला लागली ना आता.
बरोबर आहे की,
व्यवहार आहे ना, ज्याला बुद्धी नाही म्हणून आरक्षण नाही दिलं तरी परवडलं, मग समान करून टाका. आणि सगळ्यात नुसत्या राजकारण ह्याच्यात नाहीये, तुमच्या शिक्षणात नाही, नोकरीत नाही, शिक्षण, नोकरी आणि राजकारण.
बरोबर आहे, बरोबर. हा, शिक्षणातच नाही, नोकरी सगळं राजकारण सगळीकडेच.
अरे बघा 5 वर्षात कशी देश धुडेल लागते लोक.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे की.
हा व्यवहार आहे ना, पाटलात धमक आहे तेवढी.
एकट्या माणसाने एवढं महाराष्ट्र हलवलं, देश हलवलं म्हणल्यावर काय
आणि आता माणसं आमची कमी नाही ती.
कमी नाही दादा.
आज बघा सोलापूर पॅक आहे, कुणीकडे बी रस्ता टाका तुम्ही, पॅक आहे पॅक.
सगळे हायवे बंद
आणि एक दिवस मंत्रालयच पॅक होणार.
करू म्हणा आपण.
जसं बांगलादेशात झालंय ना, बांगलादेशात झालं,
हा हा
दिवस मंत्रालय पॅक करू आम्ही.
हा हा
बांगलादेशात झालं ना, तसं सगळी घरदारं बंदच करायची या मंत्र्यांची, पर्याय नाही याला.
हा, बरोबर. खूपच सुंदररित्या या ठिकाणी शिंदे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत. धन्यवाद साहेब.
केलंय केलंय. पोस्ट मास्तर आहे वाखरीचा.
हा, धन्यवाद साहेब. एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय असून सुद्धा तुम्ही हिंमत केलं बोलायचं.
हाय गव्हर्नमेंट आहे. अरे गव्हर्नमेंट पुढच्या पिढीला काय करतो? आज मला मिळली नोकरी, माझ्या पोराला.
बरोबर आहे, बरोबर आहे की. कारण जास्त करून जे शासकीय लोक असतात ते बोलायला घाबरतात.
अहो मी नोकरदार आहे का, आपल्याकडे आयडेंटिटी सुद्धा आहे, त्याला मी काय गरज आहे?
हा, बरोबर आहे की. हा, नोकरी काही येते जाती, पुढची पिढी.
अहो पुढच्या पोराला नोकरी नाही ना, मला असून काय करता?
बरोबर आहे की, बरोबर आहे.
आणि मी काय कायम टिकणार नाही.
नाही आहे.
आणि पोस्टाची नोकरी म्हणजे काय आहे, मला आहे, उद्या पोराला पाहिजे ना, मग आरक्षण असतं सगळ्याला मिळेल.
हा, बरोबर, बरोबर आहे. तर धन्यवाद साहेब, खूप सुंदररित्या बोललो. अशाच मराठा योद्धांची आपल्याला गरज आहे, असल्याच मराठी मावळ्यांची आपल्याला गरज आहे आणि अशाच लोकांच्या योगदानाने जे आज आपल्याला या ठिकाणी नक्की अशाच योद्ध्यांमधून जे एक योद्धा उमजून आलेले आहेत आणि ते संघर्ष योद्धा आपले जरांगे पाटील साहेब झालेले आहेत आणि असल्याच हजारो योद्धांना आपल्याला या ठिकाणी
अहो, उद्या जरांगे साहेब म्हणाल त्यालाच मत आहे.
हा
जरांगे साहेबांनी एखादा असा दगड उभा केलाय, ह्या माणसा समजा गावात कोण ओळखत नाही, जरांगे पाटलांना उभा केला त्यालाच मत देणार आणि अख्खा मराठा लॉबी सगळी देणार.
हा हा हा
आणि मराठा लॉबी कधी जातीयता करत नाही आणि केलेलं नाही, नाही तर एवढा दानशूर नसतात.
नाही नाही करत.
तुम्ही आता बघा किती लोकांनी फुकट वाटलंय.
हा फुकट वाटले, फुकट फुकट.
आम्ही आषाढी वारीला फुकट वाटतो, मराठाच योद्धा आहे त्याच्यात, त्यामुळे कोण उभा करेल त्याला आम्ही मत देणार.
हा देणार. म्हणजे मराठा समाजाला पूर्ण पूर्ण समर्थन आहे.
अहो, जरांगे पाटलाने कुठला का देणार,
जरांगे पाटलाला पूर्ण समर्थन
हा
जरांगे पाटलाने दुसऱ्या कास्टला दिला
आहे.
हा मत देणार.
तरी पण त्याला मतच देणार आहे.
म्हणजे साहेबांवर तेवढी निष्ठा आहे तुमची आता सध्याला.
हा व्यवहार आहे ना.
वर्ष झालं घर बघितलं नाही त्यांनी म्हणल्यावर आम्ही काय एका दिवसासाठी जाईल?
बरोबर आहे, बरोबर आहे की.
एक वर्ष झालं तो माणूस घरी गेला नाही, मग त्यासाठी आमचं बी काय तर योगदान पाहिजे ना.
हा बरोबर आहे की. तर खूपच सुंदररित्या चालू आहे. तर बघूया आता थोड्याच वेळामध्ये जरांगे साहेब येणार आहेत आणि त्यांचं भाषण आपण ऐकूया आणि कशा प्रकारे पूर्ण या आंदोलनाचा अंत निघेल ते पण आपण या ठिकाणी बघूया. धन्यवाद.